ईश्वराला प्रार्थना करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. त्यांपैकी एक पद्धत म्हणजे माळेवर जप करणे. तर देवाचे नाव घेऊन माळ मंत्रजप केला जातो. ही माळेचा जप करण्याची पद्धत फार जुनी आहे. माळेचा जप केल्याने माणसाचे चित्त लगेच एकाग्र होऊन माणूस ईश्वर भक्तीत तल्लीन होतो. आपल्या धर्मशास्त्रात माळेचा जप करण्याचे अनेक नियम सांगितले आहेत. तर shreeswamisamarth सर्वांना. आज आपण कोणत्या माळेवर कोणता जप केल्याने फायद्याचे ठरते किंवा कोणती माळ कोणत्या जपासाठी वापरावी याचे महत्त्व आणि माहिती जाणून घेणार आहोत. तर प्राचीन काळापासून माळेचा जप करणे हा उपासना पद्धतीचा अविभाज्य भाग आहे. जप म्हणजे पुनरावृत्ती. जप करण्यासाठी माळेची आवश्यकता आहे. नामजप करताना माळ मोजण्यासाठी उपयुक्त असतेच, पण त्याचबरोबर माळेत एक अनोखे देवत्वसुद्धा असते. माळेचा जप करताना कोणती खबरदारी घ्यावी किंवा कोणती माळ जपासाठी निवडावी या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आज आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर मी स्वामी महाराजांना त्रिवार वंदन करते, गुरु आदरणीय pradipdada यांना कोटी कोटी प्रणाम करते आणि तुम्हा सर्वांना shreeswamisamarth म्हणून तुमचं आपल्या या विश्वास आणि अध्यात्म या चॅनलवरती मनापासून स्वामीमय असं स्वागत करते. सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊया की कोणती माळ कोणत्या जपासाठी वापरावी किंवा कोणत्या माळेचे काय महत्त्व आहे, म्हणजे जप करण्यासाठी नेमकी कोणती माळ निवडावी आणि त्याचे महत्त्व आता आपण जाणून घेत आहोत. तर माळेचे अनेक प्रकार आहेत. रुद्राक्ष माळ, तुळशी माळ, वैजयंती माळ, स्फटिक माळ, मोत्याची माळ किंवा रत्नांची माळ असे माळांचे प्रकार आहेत. यांपैकी रुद्राक्षाची माळ ही जपासाठी सर्वोत्तम मानली जाते. त्याचप्रमाणे रक्तचंदनाची माळसुद्धा ही कोणत्याही जपासाठी वापरली जाते. कारण रुद्राक्षाची माळ यासाठी वापरली जाते कारण रुद्राक्षाचा थेट संबंध भगवान शिवासोबत आहे. तर आता आपण प्रत्येक माळेचे किंवा म्हणजे प्रत्येक माळ कोणत्या जपासाठी वापरू शकतो हे जाणून घेऊया. तर रक्तचंदनाची जी माळ असते ती जी आपण जी जपासाठी वापरतो, आपल्याला ही कोणत्याही केंद्रात किंवा कोणत्याही मठात ही माळ आपल्याला भेटते, ती रक्तचंदनाची माळ असते. कलर थोडासा लालसर असतो. तर ही सर्व देवतांचा मंत्र जपण्यासाठी उपयुक्त आहे. तर त्यानंतर येते कमळगट्टा माळ. कमळाच्या बियांपासून ही कमळगट्टा माळ बनवली जाते. तर ही माळ श्री महालक्ष्मीच्या उच्च सेवेसाठी या माळेचा उपयोग करतात. इतर वेळी ही माळ श्री यंत्रावर ठेवल्याने कर्जमुक्ती होऊन आर्थिक प्रश्न मार्गी लागण्यास सुरुवात होते. तर त्यानंतर येते ती रुद्राक्ष माळ. ही माळ धारण केल्याने सर्व प्रकारच्या वाईट शक्तींपासून संरक्षण होते. तसेच या माळेवर जप केल्याने अधिक पटीने फळ मिळते. हृदयविकाराच्या व्यक्तीने ही माळ जर गळ्यात धारण केली तर याचा नक्कीच फायदा होतो. आणि आपल्याला रुद्राक्ष धारण केल्याचे सुद्धा महत्त्व माहितीच असेल की रुद्राक्ष धारण केल्यानंतर आपल्याला काय काय फायदे होतात. त्याचप्रमाणे या माळेवरती जप केल्यानंतर आपल्याला अधिक पटीने फळ मिळत असते. तर त्यानंतर येते ही स्फटिक माळ. तर स्फटिक माळ ही शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी धारण करतात. तसेच विशिष्ट विद्याप्राप्ती मंत्रजपासाठी विद्यार्थी या माळेचा वापर करू शकतात. आणि आपल्या सर्वांना माहीत असलेली तुळशी माळ व वैजयंती माळ. तर भगवान श्री विष्णूंचे सर्व प्रकारचे मंत्र तसेच श्री लक्ष्मी मातेच्या मंत्राचा जप करण्याकरता या माळेचा उपयोग करतात. तर ही थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर आपण जाणून घेऊया की माळेमध्ये मण्यांची संख्या किती असावी. तर माळेमध्ये मण्यांची संख्या ही कमीत कमी 27 किंवा जास्तीत जास्त 108 असावी. प्रत्येक मणीनंतर एक गाठ असते, म्हणजे एक गाठ असणे आवश्यक आहे. आपण करत असलेल्या मंत्रोच्चाराने संख्या मोजता यावी आणि नामजप करताना कोणतीही चूक होऊ नये म्हणून माळेत मण्यांच्या संख्येला महत्त्व असते. माळेत 108 मणी असतात, याचे महत्त्व आपण एका व्हिडिओमध्ये पाहिलेच आहे. तर अगदी थोडक्यात आपण पुन्हा जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रात 27 नक्षत्र आहेत आणि प्रत्येक नक्षत्रात 4 चरण आहेत. त्यांची संख्या 108 वर येते. जो पवित्र क्रमांक मानला जातो तो 108 आहे. 108 मणी असल्याने याचे दुसरे महत्त्व असे आहे की विश्वाची 12 भागांमध्ये विभागणी झाली आहे आणि 12 राशी आणि 9 ग्रहांचा गुणाकार 108 येतो, म्हणून 108 हा अंक अतिशय शुभ आणि दैवी आहे. म्हणून आपल्या माळ मंत्रजपाच्या माळेमध्ये 108 मणी असतात. तर पुढचा प्रश्न येतो, माळ जपताना मेरुमणी जो मधला जो मणी असतो तो पार का करू नये? तर माळेच्या वरच्या भागात फुलासारखा जो आकार असतो त्याला मेरुमणी म्हणतात. त्याला विशेष असे महत्त्व आहे. माळाच्या जपाची मोजणी मेरूपासून सुरू करावी लागेल आणि पुन्हा मेरूवर आल्यानंतर थांबवावे लागेल, म्हणजेच 108चे चक्र पूर्ण झाले आहे. म्हणजे जो हा मेरू आहे तो कपाळाला लावतात आणि ते ब्रह्मदेवाचे रूप मानले जाते. त्यामुळे असे मानले जाते की मेरूचे विश्वात सर्वोच्च स्थान आहे आणि जपमाळ जपताना मेरुमणी ओलांडू नये. जपमाळ पूर्ण झाल्यावर आपल्या प्रमुख देवतेचे स्मरण करावे. तर पुढचा प्रश्न येतो, माळ जपताना काय काळजी घ्यायची? जेव्हा आपण माळ जप करत असतो तेव्हा माळ कापडाने झाकून घ्यावी, जेणेकरून फिरणाऱ्या माळ म्हणजे मणी कोणाला दिसू नये. याशिवाय तुम्ही गोमुखीचाही वापर करू शकता. त्याचप्रमाणे माळ जपताना मंत्राचा जप खूप लवकर किंवा खूप हळूहळू करू नये. माळेचा जप करताना तोंड पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावे. त्याचप्रमाणे माळेचा जप करताना नेहमी आसनावर बसावे. आपल्या जमिनीला सरळ म्हणजे आपला जो स्पर्श जमिनीला सरळ होता कामा नये. आसनाचे महत्त्व सर्वांना माहीतच झाले असेल, कारण आपण प्रत्येक व्हिडिओमध्येही बघतच असतो. त्याचप्रमाणे माळेचा जप करण्यापूर्वी हातात माळ घेऊन प्रार्थना करावी, जेणेकरून केलेला जप सफल होईल. माळ नेहमी आपलीच असावी, दुसऱ्याची माळेवर जप करू नका, म्हणजे दुसऱ्याच्या माळेवर आपण जप करू नये.
त्या माळाने तुम्ही मंत्राचा जप कराल, ती माळ गळ्यात घालू नये. नामजप करताना भगवंत रूप, लीला आणि धाम या चार नावांपैकी कोणत्याही एका नावाचे चिंतन करावे. म्हणजे आपल्या विचारांमध्ये प्रचंड अशी ताकद, प्रचंड अशी शक्ती असते. म्हणूनच आपल्याला चांगले विचार करण्यास सांगितले जातं. तर चांगले विचार करा, चांगले कर्म करा आणि नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. पुन्हा आपण भेटूयाच सुंदर गोड अशा अनुभवासोबत किंवा छान अशा माहितीसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना मी shreeswamisamarth म्हणते. shreeswamisamarth, shreeswamisamarth, shreeswamisamarth.